सो फायनली आता केक आम्ही सिलेक्ट केलेला आहे.
2 वर्षात माझा बर्थडे काय करायचा होता माझा नेहमी दोन्ही बर्थडेला मला याने रडवले आणि काय हे वाटतंय असं ताप कणकणी कणकणी सारखं.
थंड पाणी घेऊ का?
बड्डे गर्ल, काय बड्डे गर्ल, तू आजारी पडली? रोहित सर नेहमीप्रमाणे इथं वायरिंगचा काहीतरी विषय झालाय आणि वन साईडच्या लाईटच बंद पडलेल्या आहेत.
एक माणूस आहे गाईस इकडे गाईस.
हॅपी बर्थडे बायको, वा.
सकाळपासून आता मला खूप खूप लोकांना असं वाटलं असेल, सानिकाचा पण मला फोन आला होता, अरे की तू हिची बड्डेची स्टोरी का नाही टाकली, हा काय भांडणं आलेत का ह्या वर्षी पण, असं तसं हे ते. जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे तुमच्या वहिनी साहेबांचा बड्डे आणि त्यानिमित्त मी आलेलो आहे नाशिकमध्ये. आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो, मी आलो सकाळी आणि आता 4 वाजलेले आहेत. आणि त्यात पण गंमत अशी की हे दोन माझे मित्र माझ्यासोबत आहेत आज. आणि आम्ही ते म्हणजे कसं आहे, asmitaचा काय विषय की बड्डे तिला खूप आवडतं ती गोष्ट. मला एवढं माझ्या वैयक्तिक बड्डेचा एवढा आनंद काय नसतो, पण तिला तिच्या बड्डेचा एक दिवस आहे तो स्पेशली तिच्यासाठी असतो आणि तिला तो आनंदात साजरा करायचा असतो. आणि गेले 2 वर्ष तिचा बड्डे माझ्याकडून एकदम फ्लॉप गेलाय. काय माहिती काय, प्रत्येक वेळेस भांडण व्हायचं आणि 2 वर्ष ते बड्डे एकदम नाट लागला होता. पण यावर्षी मी थोडासा चांगला करायचा प्रयत्न करतोय, त्यामुळं मस्तपैकी एक चांगल्या प्लेसवर, जशी तिला आवडते तशा प्लेसवर डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आता आम्ही केकची ऑर्डर द्यायला चाललोय तिकडं आणि बघूया आता कसा केक बिक होईल. आणि आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळं बघायला भेटेल आणि खूप अजून छोट्या छोट्याशा गोष्टी सांगेल मी 2 वर्ष आधीच्या. सो कंटिन्यू करा. काय बोलतो भाई?
Yes bro, what's up?
yes. मग जाऊ केकच्या दुकानावर.
मग चलने दो नहीं क्या?
हा येस झाला.
एंडिंग पर्यंत बघा आणि कंटिन्यू राहा. Yes
आणि ह्यो भाई रॅपर पण आहे, एखादा रॅप पण घुसून टाकू आपण याच्यामध्ये. चलो let's go. So finally आता केक आम्ही सिलेक्ट केलेला आहे. अशा टाईपमध्ये केक आहे, अशा व्हाईटमध्ये केलाय, थोडासा वेगळा मस्तपैकी. आणि इथं सध्या हे खरेदी करते ते, पण ह्याचा विषय असा आहे की हे टाईम होते कधी कधी फुकट नाही करत, कधी कधी गोलच फिरतं ते.
टायमावरच सोडतो, कुठलच नाही.
आणि हे वाला घेतलं मी केकवर लावायला, हे आता हे वाला, हां हे वाला घेतलं एकदम प्रॉपर. हा काय ते आणि प्रॉपर एकदम जंगी तयारी, 5 मिनिटात पाटापट पाटापट सगळं. तर वाटतंय मला, I hope होईल आता सगळं चांगलं. अजून गिफ्ट पण घ्यायचं आपल्याला, गिफ्ट लेणे काय, गिफ्ट पे कंटिन्यू कर. यार काय रे
बर्थडे तिचा आणि मला भरवलं.
गप, तू केक खात होता, केक खात होता, तुला डायरेक्ट ह्याच्यात टाकलाय.
नाही रे. ए नवीन खालचा नको ना हो.
बर्थडे गर्ल खायचा नाही हातातलं.
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday to you. आज मॅडमचा बर्थडे आहे, मॅडम आजारी आहेत आणि ह्या वेळेस 100% लय भारी नियोजन करून आलो आपण डायरेक्ट जाऊन. आणि माझी गाडी माझ्याकडे नाही आहे म्हणून रोहितची गाडी घेऊन मी फिरतोय. मी एकटाच येणार होतो, मग म्हणलं कशाला येऊ? मग मी बसने आलो आणि रोहितची गाडी घेऊन फिरतोय. या रोहितने मला म्हणला की इथं 5 मिनिटावरती काहीतरी त्याचं शूट चाललाय, कुठे घेऊन गेला माहिती का?
त्याच्यावर भरोसा ठेवला का?
नाही, मग मी गाडी आणणार होतो, पण झालेलं एकदम मस्तपैकी. आता asmitaला घेऊन मी मंदिरात जाणार आहे, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि त्या गणपती बाप्पाला सांगणार आहे की आता एवढी मोठी झाली आहे ही, तर चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. मग हिला थोडासा आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
बोल बोल बोल, नहीं नहीं, सच बोल, क्या बोलना चाहता था?
अरे
रिटर्न मत ले शब्द, बोल.
थोडी बुद्धी घालायची मेंदूमध्ये.
तुझा घालायला लाव, तुझ्या माझी आहे, तुझी घालायला लाव. अरे यालाच गरज आहे, मला गरज नाहीये.
नाही ठीक आहे, माझ्या मेंदूमध्ये ठीक आहे. कमेंट मध्ये सांगा.
नुसता रोज का.
रस्ता रोस्टर. चलो जाने का क्या?
चल ना, मला बरं नाही वाटत आहे, लवकर चल, मी कधीची वाट बघते.
चलो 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 चलो, बरं नाही वाटत. चला उचला उचला उचला, चले गाडी का ॲम्ब्युलन्स करो.
ए
चलो चलाऊ गया, जाऊ क्या?
बनून फिरते आणि बर्थडेच्या दिवशी
ही म्हणते पब्लिक म्हणाल की नाही तेव्हा हिरोईन बनवून फिरते आणि बर्थडे दिवशी अशी घाणेरडी फिरते.
आता ते बरं केक नाही लावलं.
पण विषय काय आहे की आता देवळात जायचंय, त्यामुळं काय असा विषय नाहीये की एकदम ओकेच.
देवळात मीन्स मंदिरात.
मंदिरात, देवळात म्हणजे आपली ह्याची भाषा आता
मी म्हटलं याच्या गावाला चालले.
पुण्याची भाषा.
पुण्याची किंवा गावरान भाषा असं म्हणू शकतो. तर तिकडं जायचंय, त्यामुळं asmita अशी एकदम मस्तपैकी निवांत आहे. आणि तिच्या बर्थडेसाठी असं थोडंसं छोटंसं या वर्षी तरी मस्त असं मी केलेलं आहे, आणि ज्याने की बिलकुल पण नाराज होणार नाही 100%. आता मोठंसं काय नाही केलं, पण छोटंसं केलंय. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स सांग बर्थडेचा काय झालंय.
2 वर्षात माझा बर्थडे काय करायचा होता, माझा नेहमी दोन्ही बर्थडेला मला याने रडवले आणि काय करायचं याला कळायचं नाही. सगळं उलट होऊन जायचं, जे जे प्लॅन केलेलं सगळे उलटे प्लॅन व्हायचे. मला नाही राग यायचा, अजी म्हणजे अरे यार का माझा बर्थडे खराब करतो हा.
काय होतं माहिती का विषय, ती माझ्याकडून भरपूर अपेक्षा लावून ठेवायची आणि मी त्यातलं काहीच करायचं नाही.
भरपूर अपेक्षा नाही, अपेक्षाचा हे पण नाही करायचं लांबच, म्हणजे तो ना असं दुसऱ्यांवर डिपेंड नाही का असं.
मला सगळ्यांनी
आता कसं तो जरा इम्प्रूव्ह झालाय, जरा स्वतःच हे करतो असं इंटरेस्टिंग. तेव्हा तसं काही त्या डोक्यात नव्हतं, सिंगल होता ना, सिंगल संघटनेचा अध्यक्ष होता तो.
आहे पद अजून नाही सोडले, पद आपल्याकडे अजून आहे.
तर तसंच वागायचं 2 वर्ष त्याने तसं.
हा. काय नाही नाही थांब.
अरे तसंच तो अरे काय त्रास दिला तुला काय सांगू.
तसंच वागलाय म्हणजे. अरे विषय काय होता, पोरांचे बड्डे आपले आणला भैया 250-300चा केक टाकला चौकात गाडीव, ए भाईचा बड्डे टारा रारा भरला त्याला केक बिक झाला हॅपी बर्थडे. मी लहानपणापासून असलाच बर्थडे केलाय तारा रारा रा. मग आता कसे तुम्ही हे करताय की मी
हे प्रोफेशनल मध्ये आता शिफ्ट झालंय.
प्रोफेशनल हा.
हो, त्यामुळे प्रॉब्लेम आहेत.
हा.
कसं कळत नाही asmita तुला?
तसं नाही, अरे तसा विषय नाहीये, खरं बोल ना जरा, तो विषय वेगळा आहे.
ते आपल्या चौकातला बड्डे राहतो चौकातला.
तो विषय मेन सांग कसं तू वागायचास.
दो तीन भाई बुलाने के मस्त बर्थडे को.
चांगलं वागायचो मी, असं घाणेरडं काय नाही. माझ्याकडे 2 दिवस 2 बड्डेचे हे पण आहेत माझ्याकडे. मी चांगला केक दिलाय बड्डेला, मस्तपैकी गिफ्ट पण दिलं भारीवालं आणि सगळं केलं. पण काय आहे, जाऊ द्या, मुली माहिती ना तुम्हाला, कुछ भी करो उनके लिए वो ऐसा ही बोलेंगे.
हो का?
हा
बावळट दिसलं का तुम्हाला?
दिसायचं काय त्यात. अरे आज birthday birthday happy birthday happy birthday happy birthday happy birthday
personal personal
काय नको मला तुझा happy birthday.
happy birthday. चला
हे वाटतंय असं ताप, कणकणी कणकणी सारखं.
थंड पाणी घेऊन का?
बड्डे गर्ल, हे बड्डे गर्ल, तू आजारी पडली. तो मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे गणपतीच्या मंदिरात. asmitaचा बर्थडे आहे आज, म्हणून आम्ही आलो इथं खास. मित्रांनो नाही देणार इथं पब्लिकला त्रास. फुलांचा येतोय मस्त सुगंध असा वास.
बर्थडे बर्थडे बर्थडे
हा कवी रिटर्न्स मित्रांनो, एकदम जबरदस्त असं नियोजन आहे. आपल्याकडे असली टीम भेटलेली, असले खाऊन खैरे जबरदस्त व्हिडिओ बनवलेले आहेत, काय सांगू तुम्हाला आता.
पकड रे दक्ष, मला पकड. ए मला पकड.
आणि asmita पण ब्लॉग बनवते. वा
इकडे तिकडे दांडा आहे मला.
हा माझाच ब्लॉग आहे.
वा वा, लिओ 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 लिओ.
काय नाही, हिचा ब्लॉग संपला. आणि ह्या पोरीने पेढे विसरले ना तू आज बी.
नाही ए पेढे गाडीत आहे कोणतं?
पण इथं आणायचं कोण आम्ही?
हा तुम्ही व्हिडिओ तुम्ही काढत होते ना, म्हणून तुम्हीच घ्यायचं.
बर्थडे तुझा का आमचा आहे? किती खोटारडी. सगळं आम्हीच करायचं. तू काय करायचं? पेढे खा,
मी आता तूच बोलला इकडूनच घे, गाडीतले नको आणू म्हणून, म्हणून मग आता इथून घेते.
पेढे खा.
आम्ही घरून पेढे बनवून आणले होते.
पेढे
पेढे नाही घेऊन आले पेढे. हीच आता खरी वेळ.
गार्डन हैदराबाद.
हा.
स्पेशल मी आज asmitaसाठी आलेलो आहे.
हा.
इतक्या लांबून आलोय ना, तर मला एकाने तिला देण्यासाठी दिलेलं आहे, तोच आज देणार आहे.
काय बुके?
बुक आहे मग काय गिफ्ट दाखव आपलं जे.
हो मित्रांनो फायनली आता पोचलेलो आहे मस्तपैकी इकडं. आणि अशा टाईपचं हे पूर्ण डेकोरेट केलेलं आहे. इकडं मागं पाणी असतं पण आता पाणी नाही आहे. मस्त डेकोरेट केलेलं आहे. लॉन आहे, जेवायची वगैरे हॉटेलची मस्त एकदम भारीवाली सुविधा आहे इकडं. आणि काय भाऊ काय म्हणणं होतं तुझं, काय काय म्हणायचं तुला?
काय नाही, मी चेक करतो काही चुकलं तर नाही ना, कारण की आकाश खास पुण्यावरनं नाशिकला सेलिब्रेट करायला आलाय आणि ही जबाबदारी त्यांनी नाशिकच्या त्याच्या जिवलग लोकांवर दिली होती.
आणि ती पुढे सांग ना,
ती आम्ही पूर्णपणे पार पाडण्यात यशस्वी ठरले असं आम्हाला वाटतंय.
एवढी नालायक लोक आहे ती.
काय
काही नाही, काही नाही, हे सगळं मी केलं. फोन केला, इथं डन केलं, गेलो, केक बनवायला दिला. आणि ब्लॉगमध्ये बघताय तुम्ही, ब्लॉगमध्ये बघितले रे त्यांनी?
बघितलंय का?
हा, बघितले त्यांनी.
सगळे सगळे.
हे तुझं तोंड मासूम मला तिथं नको दाखवू तू.
नाही नाही.
रोहित सर नेहमीप्रमाणे
काय?
इथं वायरिंगचा काहीतरी विषय झालाय आणि वन साईडच्या लाईटच बंद पडलेल्या आहेत.
वन साइडचं यांचं प्रोडक्शन.
सगळा विषयच विषय हे. आणि बघा, हॅपी बर्थडे बायको.
बघ.
कुठं लावायचं? असं लावू का?
भाईचा बड्डे वाजले.
एकदम जबरदस्त असं सगळं झालेलं आहे. चलो, तर माझी बायको आलेली आहे हॅपी बर्थडेसाठी. खरं तर खूप उशीर झालेला आहे. 6:30 7चा प्लॅन होता सनसेटचा, पण तो डाऊन झालाय. ठीक आहे, क्या है अच्छा मैंने उसको दिख रहा है वहाँ पे.
हो, वाव.
वाव,
पाणी
चला रील घ्यायला.
तिकडे पाणी वर का?
पाणी रील घेतो. बायकोचा वाढदिवस गाईज, आणि या वर्षी तरी सुखा साजरा होतोय गाईज.
गाईज, हे बोलता बोलता फंबल लागले आमचं.
धांदळ झाली काहीच.
मधला एक माणूस आहे गाईज.
हॅपी बर्थडे बायको.
इकडे गाईज.
वा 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 वा.
हा, विशेष केक, विशेष, सगळं विशेष केलेलं आहे. हे देणार आहे मी, मी तुझ्यासाठीच आणलं.
वेगळं बाय.
सो
धन्यवाद गाईज.
ते हे कुठे तिथे फोडायला?
सो मित्रांनो, आता पहिले केक कट करतो आणि बाकीचे व्हिडिओ घेतो. आणि पहिले जेवण करायला आम्ही जाणार इकडनं, कारण की ते बंद होते रेस्टॉरंट, खूपच उशीर
लाईटर घेऊन ये इकडे.
केक खूप छान आणलाय.
झालाय. भारी आणलं का नाही? ह्यावेळेस कसं वाटलं सांग?
छान केलाय, म्हणजे आवडलं
ते टाक ना तिला.
भारी केलं ना?
मला.
जरा सनसेटचा विषय होता, तिथं सन असं येतो, पण ते सेट नाही झाला कार्यक्रम, त्यामुळे लफडं झालं जरा.
हो का?
म्हणून तो सेट होऊन गेला.
हो, जाऊ दे.
अरे यार, शट, माझ्यामुळे झाला असेल.
आधी आधी आधी. आधी मध्ये येतोय.
हा हा, तुझ्यामुळे झालं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो किती उशीर करते asmita. हा, ते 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 लाईटर असला खाण्याला. ओ बाबा.
अरे अरे, इकडे ट्रिप आहे.
चला चला पाणी चला. 1, 2, 3.
Happy birthday to you.
फोड. हे अरे आलो.
Happy birthday to you.
अरे खाली खाली note. अरे उलटा.
Happy birthday dear Asmita.
Happy birthday.
Happy birthday to you.
आधी मागे.
दाखव इकडे, दाखव दाखव तर.
काय माणूस आहे.
आधी नको येऊ मध्ये.
ते दिसणार ना काही.
ए थांब, फोटो कोण काढते?
का मी काढतोय.
मग asmita madam, कसा झाला बर्थडे तुमचा?
बर्थडे खूप छान झाला, स्पेशल झाला आणि तू एवढा स्पेशल केला, मला खूप आवडलं. Thank you so much. आणि याच्यासाठी पण thank you.
आणि या आधीचे दोन बर्थडे कसे गेले? या आधीचे दोन बर्थडे कसे गेले?
ह्याच्या आधीचे दोन बर्थडे खराब गेले, म्हणजे खराब म्हणण्यापेक्षा की काही ना काही आमचं भांडण होऊन जायचं, म्हणजे नाही का, मूड ऑफ व्हायचा माझा. पण आज नाही झाला. आज म्हणजे तो पूर्ण दिवस माझ्यासोबत होता आणि आम्ही देवाला गेलो नाही का, आणि नंतर मग इकडे आलो. इकडे पण त्यांनी खूप छान इकडे पण खूप छान त्यांनी प्लॅन केलेला होता नाही का. आणि तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघणारच की किती छान याने सरप्राईज दिलं मला. आणि त्याचं गिफ्ट पण मला खूप आवडलं. एवढा सुंदर असं पहिलीसारखा ड्रेस दिलेला आहे मला त्यांनी. Thank you.
So मित्रांनो, मागचे 2 वर्ष झाले भयानक भांडणं व्हायची सारखी. आणि हा तर हा आहे डायरेक्ट काय म्हणतो त्याला, त्याला मी बोलवलं पण नव्हता.
बस.
ह्यो मला जेवण आहे का मी येतो
बरं झालंय. माझ्या बहिणीचा बर्थडे.
तेच ना, म्हणून फुकट आणायला
तू नाशिकला आलायस ना?
ब्लॉगमध्ये सांगतोय. ऐक ना, तू पण पुण्यात येतो, असा खवीन असा खवीन ऐक ना.
नका, काहीच नका ऐकू. की डायरेक्ट नाशिकला येईन.
<laughs>
सांग ग, नाशिकला बोलतोय.
हे चल पण.
जाऊ द्या, चला मालक.
सो 2 वर्ष कंटिन्यू भांडणं व्हायची किंवा काय पण व्हायचं, काहीतरी नाराजगी असायची, काही ना काहीतरी व्हायचं. पण यावर्षी प्रॉपर बड्डे एकदम भारी गेलेला आहे मॅडमचा.
भारी गेलेला आहे. म्हणजे तो तो पिरियड खूप वेगळा होता. पण हा जो पिरियड आहे ना याच्यात खूप सारे चेंजेस आहे. म्हणजे दोघांच्या स्वभावामध्ये चेंजेस आहे. त्याच्यानंतर रिलेशनशिपमध्ये खूप चेंजेस आलेले. त्याच्यानंतर म्हणजे जिम्मेदारी वगैरे एंगेजमेंटपासून तर अजून खूप छान झालेलं आहे नाही का. म्हणजे सगळं पॉझिटिव्ह होतंय. असं भांडणं आमचे कमी झालेले
आणि तरी ती ती माझ्या आता रागवली होती, तरी मी मॅनेज आणलं.
म्हणजे कमी म्हणजे
ती आता मी उचकली होती लय, तरी मी मॅनेज आणलं. राग होती माझ्या काय नाही, काय अशी उचकती काय पण
उचकली होती का सांग ना तू. हा नाही, हाच नाही नाही नाही, ऐकून घ्या. हाच हाच माझ्यावर चिडला. मग मला वाईट वाटलं नाही का. मी चांगलं सांगत होती याला आणि माझ्यावर चिडून गेला. मग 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 हेच वाटणार ना.
काय आणि काय सांगायचं होतं मला अजून की हॅपी बर्थडे टू you.
हा काय?
आणि त्यात विषय काय झाला माहिती का, सकाळपासून आता मला खूप खूप लोकांना असं वाटलं असेल, सानिकाचा पण मला फोन आला होता, अरे की तू हिची बड्डेची स्टोरी का नाही टाकली, हा भांडणं आलेत का ह्या वर्षी पण असं तसं हे ते. तर मग मी काय केलं, मी सकाळी उशीर आलो इकडं, त्यामुळे झोपलो होतो. 12 वाजता उठलो आणि मला फोटो घावत नव्हता चांगला की बाबा मी कुठला फोटो टाकू. हिला म्हणलं
आम्ही जास्त, कारण आम्ही जास्त असं फोटोशूट किंवा आम्ही जास्त असं फोटोज वगैरे नाही आमचं, आम्ही काढतच नाही नाही का.
नाही काढत. आणि काय केलं माहिती आहे का, आणि काय केलंय की ठीक आहे म्हणले मी टाकते, राहू दे तू.
आणि राहिलं तर आमचे थोडेफार याचे माझे कॉमेडी रील्स वगैरे असेल आणि जास्त नाहीच आहे आमचे, म्हणजे असं कलेक्शन नाहीच आहे आमच्याकडे कुठं.
नाही, पण ती काय म्हणली माहिती का, ती काय म्हणली की मी टाकते फोटो, तू राहू दे. आणि ती टाकते म्हणून तिने अजून पण नाही टाकला. तर शेवटी मी काढलं ते फोटो, ते अपलोड करतो. तसं काही विषय झालेला नाही. इंस्टाग्रामवर मी स्टोरी टाकली नाही, ह्याचं सर्वस्वी कार्यक्रम ही पोरगी आहे, कारण की हिनी टाकले नाही. ठीक आहे, आता रात्र खूप झाली आणि ह्यांना टू व्हीलरवर जायचं आहे. ही सगळी गँग इथे अर्धी टू व्हीलरवर आहे, अर्धी कारमध्ये, कारण की माझ्याकडे माझी कार नाही आहे. आणि आत्ताच ह्यांना जरा काहीतरी विषय झाला आहे तर भीती वाटायला लागलेली आहे. सो आजचा व्लॉग, हां बोल,
सगळ्यांनी मला विश केलं त्याच्यासाठी खरंच thank you so much सगळ्यांना.
झालं,
हां.
ठीक आहे, चलो बाय बाय. अशोक मामा उद्या जाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you. <laughs>